नमस्कार मंडळी, जय श्री महाकाल. तर आता आपण एक traking चालू करतोय, वाघोबा traking. तर जास्त व्हिडिओ माझं बोलणं नाही दाखवणार, तुम्हाला दाखवतो पावसात काय मजा असते ट्रॅक करायची डोंगरातून. तर आता आपल्याला आपण चाललो आहे, तुमच्या सुरुवातीलाच डोंगर डोंगर चालू झाला आहे. फोन कव्हरमध्ये असल्यामुळे फोन व्हिडिओची क्वालिटी कशी आहे ते काय माहीत नाही, पण तुमच्यासाठी दाखवेन. पावसाचं वातावरण असल्यामुळे दगडाला जे शेवाळे येतात थोडं थोडंसं सरकणार. बघू शकता पूर्ण ग्रीनरी आहे. हे बघा, असे स्पॉटवरनं जरा जपून थांबण्यासाठी जागा पण आहे. हे बघा
आधा घंटा आराम करेंगे, पानी बोतल ले लिए.
बघा कसं ते डोंगर, कसे ते झाडी, कशी ती दगडी, सगळं ओके मध्ये. फुल जंगल आहे. आणि हे ट्रॅक चढण्यासाठी आहे ना प्रॉपर हिल स्टेशन आहे, ज्याला हिलला सवय आहे. आणि व्हिडिओमध्ये मी जास्त बोलू शकत नाही, कारण जेवढं बोलणार तेवढं दम लागणार, समजलं. हे बघा करवंदाची झाडं प्रॉपर. फक्त हे हे जे आहे ह्याच्यातून जरा सांभाळून, शूज असतील चांगले क्वालिटीचे शूज घ्या, नसतील तरी काय प्रॉब्लेम नाही. पण ग्रुपमध्ये आता आम्ही ग्रुपने आलो आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही, भीती नाही. प्रॉपर हिल हिल सेक्शन आहे ह्याच्यात. आणि तुम्ही बघू शकता, म्हणजे इथे दाखवण्यासारखं फक्त हिरवंगारच आहे, nectars आहे. त्या नेचर्समध्ये माती, दगडी, खडी सगळं आहे. आणि ते शेवाळे आले थोडे थोडेसे.
हे बघा, बघू शकता तुम्ही, चांगला नाही स्पॉट चांगला आहे. तर ह्या स्पॉटमध्ये कसं चढायचं हे तुम्ही दाखवा, मी तुम्हाला दाखवतो कसं चढवायचं. तुम्ही नका दाखव, मी तुम तुम मी तुम्हाला दाखवतो. न हात लावता चढून दाखवेन. तरी आता आपलं हे संपायला आलं असं वाटतंय. एवढा काय मोठा ट्रॅक नाही, जरा पण दम नाही लागला. अजून एक ट्रॅक असेल तर असा अजून एकदा चढेन. तर मंडळी, तुमच्या असा कोणता एकदम भयानक ट्रॅक असेल पण रिस्की नसेल असं नक्की असेल तर सांगा कमेंट करून. ट्राय करेन तिथे चढायचा पण. मोस्टली दगडा दगडांवरती पाय ठेवा, म्हणजे तुमचे शूज घाण नाही होणार. आता मी धुतले होते तर घाण झाले. या ट्रॅकचं नाव वाघोबा ट्रॅक आहे. काय काय झाडांवरती त्यांनी निशाणी पण लावली की कोण माणूस हरवू नये म्हणून. धबधब्याचा आवाज पण येत असेल तुम्हाला. जेवढं चढण चढायचं आहे येताना परत तेवढंच उतरायचं आहे. सो एनर्जी वाचवून ठेवा, जास्त बोलू नका. आणि हा बघा, म्हणजे तुम्हाला जर दम लागत असेल तर पाण्याची बॉटल नक्की ठेवा सोबत, एनर्झॉल टाका त्याच्यात. आणि एवढा काय हार्ड ट्रॅक नाही.
आवाज ऐकू शकता तुम्ही. आणि बघा, हे खाली जो स्पॉट दिसतोय ना, हा पूर्ण वॉटरफॉल आहे. जर तुम्ही माझा आवाज आहे त्याच्यामुळे तुम्हाला आवाज नाही येणार. एकदा मी एक सेकंदासाठी ना मी शांत बसतो, त्याच्यात तुम्ही आवाज ऐका. बघितला आवाज, असा आवाज येतोय. ते त्या झाडाच्या खालून वाकून वर जायचंय. तर मित्रांनो, असं कामाच्या व्यतिरिक्त, म्हणजे कामात आपण सोमवारपासून शनिवारपर्यंत कामच काम करतो, तर त्या कामाच्या व्यतिरिक्त म्हणजे काहीतरी जरा आपल्या आयुष्यात थोडं इंटरेस्टिंग वाटण्यासारखं, तर असं कधीतरी डोंगर सवारी करायला या.
पाँच मिनट बोल के एक घंटा लगा, एक घंटा.
नॉर्मल एकदम. और और ऊपर क्या है क्या? दूसरा पर खाली पहाड़ी पहाड़ है, गिर गया क्या अभी? बघितलं ना मंडळी, तुम्ही ऐकलात ना त्यांचा रिस्पॉन्स. तरी आपण एकदा जाऊया. फक्त इथून सांभाळून बघा, ही लाईन दिसते ना, ही लाईनच फक्त माती आहे, त्याखाली डायरेक्ट दरी आहे. बघा, डायरेक्ट भेटलात तर डायरेक्ट महाकालला भेटायला जाल तुम्ही. तर सांभाळून. हे आपल्यासोबत चढले होते फॅमिली, पण परत रिटर्न आले. <laughs> तर दादा, काय आहे वरती, काय आहे? काय नाही, फक्त असं जाऊन यायचं आहे. ओपन आहे सगळं, खाली आहे, फक्त वरती ओपन आहे. बाबू, कसं वाटलं तुला चढून? चांगलं आहे. बघ, आपल्या ग्रुपचे एक पार्टनर तर खालीच थांबला. कोई है क्या? दिसले दिसले. पार्टनरला असं म्हणजे ग्रुपमध्ये कोणी ओळख झाली की असं कोणाला सोडून यावं असं वाटत नाही, पण ताईला दम्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मी सोडलं आहे. अर्धा ग्रुप पुढे गेला आहे. पाणी पण आहे, फुल ॲडव्हान्टेजर आहे. मी शूज घातले पण मला भिजवायचे नाही आहे. ते तुम्ही डिझनीवरती आपण बघितलं असेल ना कार्यक्रम, डिझनी नाही, ते मला आता नाव ना आठवत आहे.
हे असं वरती डोंगर आहे आणि त्याच्यावर परत अजून आहे. पूर्ण फॉग फॉग झालं आहे. फॉग म्हणजे फॉग नाही, पावसाचे जे धुकं असतं, फॉग पण बोलू शकतो. आता काय माहिती काय बोलणार. बघा, हे डोंगर आहे, डायरेक्ट खाली, डायरेक्ट खाली, अजून काय नाही, डायरेक्ट खाली. तर अं, सांभाळा थोडंसं. आणि हे जे ग्रीन ग्रीन दिसतंय तुम्हाला, हे शेवाळे आले, तर त्याच्यापासून थोडंसं सावधान राहा. जास्त कड्यावर कोणी जाऊ नका.
तो व्हिडिओ.
पावसात traking लागलं की असं थोडंसं थोडंसं घेत जावा. मी खाणं खूप लोड केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, तिथून आपण वरच्या स्पॉटला आलोय. जेवढे जण येतात त्यांना विचारलं अजून वरती काय, तर बोलतात ह्याच्यापेक्षा भारी आहे. हे बघा, पूर्ण जंगल. जंगल में कौन है? मैं हूँ. बघा, फुल झाडं, वाकून वाकून traking करायला लागते. त्यात मी चकली खातोय. मोबाईल कव प्लॅस्टिकच्या कव्हरमध्ये ठेवलाय म्हणून थोडंसं पाणी पाणी ब्लर दिसेल. ऑसम. म्हणजे जे खालतून वरपर्यंत यायचा जो थकवा होता तो सगळा निघून गेलाय. फक्त दगड्या कमी आहेत, माती जास्त आहे, त्याच्यामुळे थोडं स्लिपरी झालंय. तसे आमचे जे मित्रमंडळी वरतून खालती आले त्यांनी आम्हाला सांगितलंच आहे की भावा थोडंसं स्लिपरी आहे पण एक नंबर आहे. तर आपण चाललोय, खूप मजा येते. यू चिंगळ्यामुळे यू अशी traking पाहिजे.
बघा, इकडे येताना तुम्ही पाण्याची बॉटल नीट आठवणीने घेऊन या, कारण खालून वरपर्यंत कोणतीही दुकानं नाही आहेत. आणि आलात तर एकटे येऊ नका, ग्रुपनी या. म्हणजे कोणतीही ट्रॅकिंग करायला गेलात तर ग्रुपनीच करा, एकमेकांचा आधार भेटतो. आणि रस्ता असं काय विसरण्यासारखा नाही आहे, म्हणजे पायवाट प्रॉपर आहे, फक्त माती आहे. आता मोस्टली आम्हाला वाटतंय मी आलो आहे. तर मंडळी, तुमच्या ना कधी लक्षात असेल असे ट्रॅकिंग तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. आपण दर सॅटर्डे संडेला जायचा प्रयत्न करू. भावा, कसं वाटतं ट्रॅकिंग करून? एन्जॉय. काका, अजून किती वर आहे? अजून आहे? लय आहे. कमीत कमी दोन तासाचा ट्रॅकिंग आहे, पण मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ करून दाखवेन, एवढी मोठी व्हिडिओ नाही टाकू शकत. अ. सो मंडळी, तुम्ही बघू शकता थोडंसं चढण आहे, उतरण आहे, नंतर हा स्पॉट येतो, डायरेक्ट खालचा दरीचा स्पॉट आहे. ओके, बघा परत एक जंगल, जंगलामध्ये सामसूम रस्ता, चिखलाचं पाणी आणि खेकडी.
एक नंबर. बोलतात ना माणसं डोंगर का चढायला जातात, आज मला अनुभव होतोय की जेवढा वर वर चाललोय तेवढं माझं मन शांत शांत होत चाललंय. जो थकवा आहे तो दूर होतोय. एकदा मी आहे ना नाशिकला त्र्यंबकेश्वरच्या पुढे आपलं अंजनी पर्वत आहे, जिथे हनुमानांचा जन्म झाला होता आपल्या देवाचा, तर तिकडे एकदा जाईन, नक्की लवकरच जाईन. त्याचा पण ब्लॉग येईल आपला, बघू शकता चढण. डोंगर बघू शकता तुम्ही, लास्ट एंड आहे, end end of the spot. कसं जायचं? होय होय, बघा एकदम बारीकसा नन्नूसा वॉटरफॉल आहे आणि सीनरी फायनली. हो हो हो, मंडळी आपण टॉप एंड ढगा बाजूला दिसत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय श्री महाकाल. काय काय फोटो काढले बघा आता आपण वरत चढलो, फक्त आता उतरण्याची बारी आली. उतरण्याच्या बारीला हे बघा पूर्ण स्लोप. वर चढताना तुम्हाला दाखवलेलं, आता उतरायचा रस्ता बघा. मेन अग्निपरीक्षा हीच आहे.
एक मिनिट हा बाबा. हा.